महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अखेर वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण सन दोन हजार पंचवीस सव्वीस तयारी ऑफलाईन पद्धतीने होणार. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचे पद परिपत्रक निर्गमित बारा एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत उपरोक्त संदर्भ दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरिता वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. संदर्भातील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोननुसार वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे नियोजन व सहनियंत्रणाची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडे सोपवण्यात आलेली आहे. यानुसार सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नाव नोंदणीकरिता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आलेले आहेत. या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय तसेच कला शारीरिक शिक्षक मान्यताप्राप्त व चार गटातील पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यासाठी पुढीलप्रमाणे दिलेल्या सूचनानुसार कारवाई करावी. नोंदणीबाबतचा सर्व तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. प्रशिक्षणाच्या नाव नोंदणीकरता परिषदेच्या W W dot ma dot A C dot in या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे या टॅबमधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करावी. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण बारा वर्ष अहतकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण चोवीस वर्ष अहतकारी पूर्ण होणे अनिवार्य आहे. प्रशिक्षण नोंदणी दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहील. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. सदरचे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने असून सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशिक्षण शिक्षण व प्रशिक्षण या संस्था मार यांच्यामार्फत एकाच कालावधीत घेण्यात येणार आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी पुढीलप्रमाणे चार गट तयार करण्यात आलेले आहेत. पहिला गट आहे प्राथमिक गट, येत्या पहिली ते चौथी, ये येत्या पहिली ते पाचवी, येत्या पहिली ते सातवी, येत्या पहिली ते आठवी व सहावी ते आठवी. दुसरा गट आहे माध्यमिक गट, नववी ते दहावीसाठी. गट क्रमांक तीन आहे उच्च माध्यमिक अकरावी बारावीचा आणि गट क्रमांक चार आहे अध्यापक विद्यालय गट. मान्यताप्राप्त कला शारीरिक शिक्षकांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणाची नोंद करावी. नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेल्या एस ओ पी हमे प्रशिक्षणा व्हिडिओचे अवलोकन करून ना नाणी कराची.
प्रशिक्षणार्थी नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ सेवार्थ बी एम पोर्टलवर जाऊन अचूक असल्याची खात्री करावी. जर काही दुरुस्ती असेल तर संबंधितांनी आधी शालार्थ सेवार्थ बी एम सी पोर्टलवर वैयक्तिक माहिती अद्ययावत करूनच नंतर नाव नोंदणी करावी. शालार्थ सेवार्थ बी एस सी प्रणालीवर अद्ययावत करावयाची माहिती खालीलप्रमाणे आहे. स्वतःचे नाव देवनागरी लिपी, लिंग, जन्म दिनांक, युडायस नंबर, तालुका, शाळा व्यवस्थापन प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता, सेवा कालावधी, व्यावसायिक अर्हता वाढवली असल्यास, शैक्षणिक अर्हता, सेवा कालावधी, शैक्षणिक अर्हता वाढवली असल्यास, मोबाईल क्रमांक, ईमेल I D. प्रशिक्षणासाठी नावनोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ सेवार्थ B M C I D, email I D व मोबाईल क्रमांक इत्यादी माहितीसोबत द्यावी. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ सेवार्थ बी एम सी ह्या पोर्टलवर नोंदवलेल्या ईमेल I D व क ओ टी पी येईल. ओ टी पी दिलेल्या प्रभातीवर नोंदवून पू नोंदणी पूर्ण पूर्णपणे करावी. तसेच आपल्या शालार्थ सेवार्थ बी एम सी ह्या पोर्टलवर नोंदवलेल्या मोबाईल क्रमांक ओ टी पी येईल. प्राप्त ओ टी पी नोंदवून पूर्ण करावी. ईमेल I D व मोबाईल क्रमांक ह्यांचे व्हेरिफिकेशन होणे आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावर प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना देण्यात येणार आहेत, याची नोंद घ्यावी. नोंदणी एकशे एकवीस नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीची काळजी पूर्वक मा पडताळणी करावी व आपण निवडलेल्या प्रशिक्षणा गट प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालय व प्रशिक्षण प्रकार वरिष्ठ व निवड श्रेणी यास पूर्णपणे आपण जबाबदार असणार आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना व मार्गदर्शक संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व माहिती W W Ma dot A C dot in ह्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी ह्या संकेतस्थळाचा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा प्रशिक्षण प्रशिक्षण संस्था हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील, तर मुंबई शहर व उपनगर ह्या जिल्ह्यासाठी उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील. Internet banking, credit, debit card, U P I payment ह्या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क भरता येईल. सह प्रशिक्षण शु शुल्क असल्याने प्रति प्रशिक्षणार्थी दोन हजार दोन हजार मात्र ऑनलाईन पद्धतीने credit card, debit card, internet banking, U P I payment अदा करणे आवश्यक आहे. एकदा भरण्यात आलेले शिक्षण प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. याबाबत पर प परिषदेशी कोणत्याही व्यवहार व्यवहार करू नये. त्यामुळे सदर प्रशिक्षण शुल्क भरताना प्रशिक्षणार्थ्यांनी स्वतःची माहिती काळजीपूर्वक भरावी. प्रशिक्षण शुल्क व्यतिरिक्त सेवा शुल्क बँकेच्या गाईडलाईन नुसार प्रशिक्षणार्थींना लागू राहतील. ची नोंद घ्यावी. ज्या कालावधीत प्रशिक्षणार्थीसाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठी ते मर्यादित असेल. प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर नावनोंदणीची online receipt P D F जतन करून ठेवावी. सदर पावतीवर आपण नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षण गट व नोंदणी क्रमांक इत्यादी तपशील असणार आहे. सदरची सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तसेच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेलवर देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नोंदणी अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास स्वतःच्या रजिस्टर ईमेल I डीवरून ईमेल I डीवर संपर्क करावा. नोंदणी केलेल्या शिक्षकांच्या गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाची कालावधी प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांचे संयुक्त स्वाक्षरीने स्वतःशी त्या कळविण्यात येईल. तसेच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी वेळोवेळी संकेतस्थळ पाहावे. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल, तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी व उर्दू माध्यमातून उपलब्ध असेल. याची नोंद घेण्यासाठी सुविधा नाव नोंदणी प्रक्रियेची पोर्टलवर देण्यात आली आहे. उपरोक्त सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे व सदर प्रशिक्षणासाठी पात्र शिक्षकांनी करण्यास अवगत करण्याच्या प्रशिक्षणाच्या अधिकच्या समन्वयासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. अभय परिवार अधिव्याख्याता संपर्क क्रमांक दहा झिरो चार अकरा नव्याण्णव सव्वीस. अभिनय भोसले विषय सहाय्यक संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी झिरो आठ सत्याऐंशी एक्क्याण्णव एकोणसाठ. तांत्रिक सहाय्य ट्री फ्रंट प्रायव्हेट लिमिटेड संपर्क क्रमांक पंधरा अकरा सत्याऐंशी त्रेचाळीस त्र्याहत्तर. याच्याशी कार्यालयीन वेळेत आपण काही वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणार्थी काही अडचण आल्यास संपर्क करू शकता.